नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी आमदार महेंद्र दळवी, अलिबाग मोर्चे आमदार महेंद्र दळवी यांनी छोटंम शेठ यांच्या अलिबाग प्रीमियर लीगच्या मंचावर उपस्थित राहिल्यानंतर एक वादग्रस्त मित्रांनो पोस्ट केलेली आहे. आणि ती वादग्रस्त पोस्ट काय आहे ती पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा, तुमच्या स्क्रीनवर आहे. राजकारणी आणि वेश्या दोघांचंही कसब एकच, कोणाच्या मांडीवर बसायचं हे फक्त वेळ आणि फायद्यावर ठरतं. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेत अशा पद्धतीची त्यांनी ही पोस्ट केलेली आहे, बघू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीची पोस्ट त्यांनी नक्की का केलेली आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती असेल. परंतु ज्यावेळेला आमदार महेंद्र दळवी हे छोटंम शेठ यांच्या APLच्या मंचावर उपस्थित राहिले त्यावेळेला सगळ्यांचे डोळे मित्रांनो वटारले. मला वाटतंय त्या दोघांचं तिथं कार्यक्रम चालू असताना, तिथे आमदार महेंद्र दळवी यांचं भाषण चालू असताना माझ्या एका मित्रांनी सांगितलं की अतिशय बेकार अशा कमेंट त्यावेळेला लाईव्ह सामन्यातून काही जे काही तरुण युवक वगैरे असतील, नाराज लोक असतील ते करत होते. आणि निश्चितच मित्रांनो असं त्यांच्या मनामध्ये वाटायलाही पाहिजे, कारण का हे दोघेही विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळे लढलेले होते आणि नंतर ते कधीच एकत्र आपल्याला पाहायला मिळणार नाही असं एकंदरीत चित्र होतं. परंतु तसं काही मित्रांनो झालं नाही. निवडणूक संपल्यानंतर 1-2 महिने नाही झाले तर आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्या APLच्या व्यासपीठावर गेले. तुम्ही हा निमंत्रण पत्रिका सुद्धा बघू शकता. या निमंत्रण पत्रिकेमध्ये आमदार महेंद्र दळवी यांचं सुवर्णाक्षरांनी छोटंम शेठ यांनी नाव इथं छापलेलं आहे. आणि मित्रांनो, तिथे तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर निश्चितच त्याचे पडसाद उमटणार होते आणि ते पडसाद आपल्याला अशा पद्धतीने समोर येताना दिसत आहे. राजा केणी यांनी तर राजकारणी आणि वेश्या या दोघांचा इथं संबंध लावलेला आहे आणि राजकारणी यांना वेशाचीच उपमा इथे दिलेली आहे मित्रांनो. कारण की अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं असेल की सध्या येणाऱ्या कार्यकालामध्ये सगळीकडून असं ऐकायला मिळतंय की छोटंम शेठ हे शिंदे गटामध्ये जाणार आहेत. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये 6 वर्षाचं निलंबन झाल्याच्या नंतर छोटंम शेठ यांच्याकडे आता पर्याय राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळं ते कदाचित शिंदे गटामध्ये जातील असं माझं सुद्धा काही राजकारण्यांशी बोलणं झालेलं आहे, मी नाव सांगत नाही. आणि मित्रांनो, असं झाल्याच्या नंतर राजाभाई केणी यांना असं वाटत होत असेल, कारण की ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजाभाई केणी आणि छोटंम शेठ यांच्यामध्ये कशा पद्धतीने जुगलबंदी झालेली होती तुम्ही पाहिलेलं होतं.
राजाभाई केणी यांनी त्यांना म्हटलं होतं की छोटंम शेठ यांनी माकड चाले बंद करावे. नंतर छोटंम शेठ यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं होतं की कोण राजाभाई केणी, लायकी नाही वगैरे अशा पद्धतीच्या एका आदिवासी कार्यक्रमामध्ये त्यांनी राजाभाई केणी यांचा समाचार घेतला होता. नंतर पुन्हा एकदा तुम्ही कुठे भेटायचं, काय भेटायचं, अशा सगळ्या गोष्टी मित्रांनो झालेल्या होत्या. आणि असं असताना मित्रांनो अचानक त्यांच्याच सर्वोत्तम नेते जे त्यांचे विरोधक होते आमदार महेंद्र दळवी हे त्यांच्या व्यासपीठावर गेले आणि त्याच्यामुळे मित्रांनो आता आपलाच नेता तिथे गेल्यामुळे काही गोष्टी ह्या राजाभाई केणी यांना सुद्धा खटकल्या असतील, कारण की आपण समोरच्या व्यक्तीला निवडणुकीच्या तोंडावर एवढ्या प्रमाणामध्ये अंगावर घेत असतो आणि संपूर्ण विरोधक नंतर आपल्यावर हसत असतात अशा पद्धतीच्या गोष्टी केल्यामुळे असंही त्यांना कदाचित वाटलं असतील. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या मनातली खंत ही पोस्टच्या ह्या वादग्रस्त पोस्टच्या माध्यमातून मित्रांनी कदाचित बोलून दाखवली असेल. असो मित्रांनो, परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये जर का शिंदे गटामध्ये छोटंम शेठ गेले तर मात्र आपल्याला असेच खटके कदाचित पाहायला मिळतील राजाभाई केणी आणि छोटंम शेठ यांच्यामध्ये. कारण की ज्यावेळेला छोटंम शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले होते त्यावेळेला छोटंम शेठ आणि महेश मोहिते यांचे कशा पद्धतीने मध्ये वादविवाद आहेत हे आपण पाहिले असेल. काल जवळजवळ 2-3 दिवसापूर्वी झालेल्या APLच्या सामन्यामध्ये छोटंम शेठ यांनी निमंत्रण पत्रिकेमध्ये कट्टर वैरी शत्रू महेंद्र दळवी यांचं नाव त्याच्यामध्ये छापलेलं होतं, परंतु आपल्याच पक्षाचे मागच्या वेळेचे पक्षाचे असलेले महेश मोहिते यांचं नाव त्याच्यामध्ये नव्हतं मित्रांनो. त्याच्यामुळे दोघांमध्ये हे वाद भारतीय जनता पार्टीमध्ये असताना अंतर्गत वाद होते हे तुम्हाला सगळ्यांमध्ये माहितीच आहे. कदाचित शिंदे गटामध्ये छोटंम शेठ गेले तर राजाभाई केणी आणि छोटंम शेठ यांच्यामध्ये एकाच पक्षामध्ये असले तरी सुद्धा अशा पद्धतीचे अंतर्गत वाद आपल्याला पाहायला मिळतील. अजूनपर्यंत तरी अलिबाग मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवीच्या नंतर शिंदे गटामध्ये राजाभाई केणीच्या नंतर कुठलाही मोठा नेता नाही आहे, त्याच्यामुळे राजाभाई केणी हे निर्धास्त होते. परंतु जर का छोटंम शेठ मित्रांनो शिंदे गटामध्ये गेले तर अशा पद्धतीच्या खटक्यांची जी मालिका आहे ती शिंदे गटामध्ये सुद्धा आपल्याला राजाभाई केणी आणि छोटंम शेठ यांच्यामध्ये पाहायला मिळेल. असो मित्रांनो, राजाभाई केणी यांच्या मनातली खतखत त्यांनी पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केली, वादग्रस्त पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केली आणि त्याचं एक विश्लेषण थोडंसं मला करावं वाटलं. जे मला वाचक नेहमी वाचत असतात त्यांना अशा पद्धतीच्या पोस्ट वगैरे कदाचित त्यांच्याकडे पोचत नसतात, परंतु कारण का ते कुठल्याही जे काही फेसबुक त्यांचे अकाउंट असतात ते जाऊन चेक करत नसतात. परंतु आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघातील मी त्या बातम्या बनवत असताना चॅनलला जवळजवळ 7,000च्या आसपास सबस्क्रायबर झालेले आहे. आपली 7,000 लोकांची इथे एक कुटुंब आहे, फॅमिली आहे आणि ज्यावेळेला मी हा व्हिडिओ टाकतो त्यावेळेला माझी नोटिफिकेशन त्या 7,000 कुटुंबापर्यंत जात असते आणि ज्या काही बातम्या आपण बनवत असतो त्यांची खडाने खडा माहिती त्यांना जर मिळत असेल, जर अशा पद्धतीच्या राजकीय बातम्या, तर ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून मिळतात. म्हणून मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवून कशा पद्धतीने येणाऱ्या भविष्य काळामध्ये शिंदे गटामध्ये काहीतरी उलथापालथ होतील म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.